मदर्सनी कधीपासून फिजिकल ॲक्टिव्हिटी चालू करायला पाहिजे? तर सिझेरियन सेक्शन झाल्यानंतर किंवा कुठलीही डिलिव्हरी झाल्यानंतर शक्यतो जेवढ्या लवकर अगदी हलक्या-फुलक्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे थोडंफार वॉकिंग जर केलं तर ते बेटर राहतं. थोड्या अगदी बेडवर असताना सुद्धा थोड्याफार हालचाली करणं जास्त गरजेचं असतं. कारण आईच्या पायामध्ये रक्तस्राव स्टॅग्नेट होतो आणि त्या ठिकाणी थ्रोम्बॉसिस म्हणजे रक्ताच्या गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात. त्याला डीप वेन थ्रोम्बॉसिस म्हणतो आणि हे प्रिव्हेंट करण्यासाठी आईने थोडीफार हालचाल करणं जास्त गरजेचं असतं. परंतु ह्याचा अर्थ अजिबात नाही की खूप जास्त व्हिगरस एक्सरसाइजेस करायला पाहिजे. शक्यतो ॲबडॉमेनमध्ये म्हणजे पोटामध्ये प्रेशर वाढेल अशा गोष्टी अजिबात करायला नकोत. जसं की एखादी हेवी गोष्ट उचलणं किंवा चवड्यावरती बसणं, ह्या गोष्टी शक्यतो टाळायलाच हव्यात. परंतु हलका-फुलका व्यायाम करूच शकतात.